भारतीय संविधान, मनुस्मृती आणि hindu rashtra याच्या बारीकीवर आपण थोडं लक्ष करू. जेव्हा भारताचं संविधान बनलं, अडणबडण तेव्हा बी होती, विरोध तेव्हा बी होता, कारण त्याला मनुस्मृती लागू करायची होते, म्हणून आंबेडकरांचा, नेहरूंचा विरोध झाला आणि कल्याणच्या पत्रकारितेत लेख छापले संविधानाच्या विरोधात, आंबेडकरांच्या विरोधात, दलितांच्या आंबेडकर ही त्यांनी मोहीम चालू केली आणि आर एस एस संविधानाच्या विरोधात होता. आता बाबा बुवांच्या तोंडून सरळ घोषणा आहे की आम्हाला hindu rashtra बनवायचा आहे. आणि दुसरी गोष्ट, मांग मांग ग्वाल्हेरमध्ये बाबासाहेबांची मूर्ती बसणार होते, त्याचा विरोध तिथला जो वकील आहे, ऍडव्होकेट आहे, मिश्रा त्याचा आडनाव आहे, त्यांना त्याचा विरोध केला. आणि तोच मिश्रा दिल्लीला येऊन म्हणतो बाबांच्या मीटिंगमध्ये, बाबांच्या सभेमध्ये, बाबा बुवांच्या मंडळीमध्ये की भारतीय संविधान निर्माता हे बाबासाहेब नव्हते, बी एन राव होते. अरे काऊन एवढे पुटपुटून राहिले, काऊन एवढा राग करून राहिले संविधानाचा, काऊन एवढा तुमचा जीव दुखून राहिला, एवढे त्यांचं मन दुखून राहिलं की बाबासाहेब दलित समाजात जन्माले आले तेव्हापासून त्यांच्या मनात खुपून राहिलं, दुखून राहिलं. ते आज तेच लोक सत्तेत आहे आणि तेच खुपणं आज त्यांच्यासाठी मोठं दुखणंच बनलेलं आहे. नमस्कार, sagardada fartode या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुमचं स्वागत आहे. जेव्हा भारताचं संविधान बनलं ते चांगलंच बनलं, यात काही दुमत नाही. जगातलं कोणतंच कागद, कोणताच पुस्तक हे परफेक्ट नाही राहू शकत, त्यात वेळेनुसार बदल करा लागते. पण बाबासाहेब म्हणले होते की संविधान कितीही चांगलं असलं, जर चालवणारे लोक वाईट असल तर ते देशासाठी घातक ठरू शकतं. आणि संविधान कितीही चांगलं वाईट असल, जर चालवणाऱ्या लोकांची नीतिमत्ता, नैतिकता चांगली असेल तर ते देशासाठी उद्धार ठरू शकतं, असं बाबासाहेब म्हणले होते. संविधानाचा विरोध काही आताचाच नाही आहे, ते वेगळ्या रूपाने आपल्याला दाखवून राहिले की बाबा हे संविधान बाबासाहेबाचं नाही, बी एन रावचं होय. दलितांची जी आस्था आहे बाबासाहेबांवर, संविधानावर, हे दोन बाजून आहे, एक समानतेमुळं, एक बाबासाहेबांमुळं. हे आस्था, हे डाव काढण्याचा त्यांचा आहे की बाबा हे संविधान बाबासाहेबांचं नाही, बी एन रावचं आहे. हे संविधान बनलं तेव्हापासून त्याच्या मागं भिडले आहे. पहिले त्यानं कल्याणच्या पत्रकारितेत लेख छापले की हे भारतीय संविधानात भारतीय काहीच नाही आहे. आणि एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये रज्जू भाऊ जो सरसंघचालक होता त्यानं बी म्हटलं की संविधान बदलवण्याची गरज आहे. आणि एकोणीस दोन हजार साली के सुदर्शन यानं बी म्हटलं की भारतीय संविधान हे विदेशी मूल्यावर आधारित आहे, यात भारतीय काहीच नाही आहे. भारतीय म्हणजे मनुस्मृती लागू झाली पाहिजे, मनुस्मृती लागू झाली तर यांना काही फरक पडत नाही.
मनुस्मृती लागू झाली पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. आणि दोन हजार चोवीस साली मांग मांग जे जनरल इलेक्शन झालं त्यामध्ये बी त्यांना तेच म्हटलं की हमें चार सौ पार जाना है क्योंकि हमें संविधान बदलना है. अरे काऊन एवढे पुटपुटून राहिले? तुमच्या गालावर बसन ना तेव्हा तुम्हाला समजन. नालायकांनो, संविधान बदलवण्याची भाषा करता तुम्ही, हात लावून बघा, नाही तुमची जीभ छाटली तर नावाचं sagardada fartode नाही. संविधान बदलवण्याची भाषा कराल तर आम्ही तुमचा विरोध दाखवल, आम्ही तुमच्या विरोधात उभे राहू, आम्ही तुमचा निषेध करल, आम्ही तुम्हाला सोडणार नाही. जीभ आमची पण चालते, हात आमचे पण चालते, पण आम्ही कायद्याची भाषा बोलतो, आम्हाला कायद्याची भाषा समजते, तुम्हाला समजल आणि काय समजून आणवल हे आमची जबाबदारी आहे. आम्ही तुम्हाला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. आणि हे जे बी एन रावले समोर आणलं, आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो, जे सरकारी कोणतं काम असेल त्याच्यासाठी एक कमिटी नेमलेली असते आणि त्याचा एक नेता असतो, त्यांच्या मदतीसाठी एखादा सरकारी नोकर असतो, त्या मदतीसाठी असतो. तो सरकारी नोकर म्हणजे बी एन राव होता, त्याच्या व्यतिरिक्त बी एन राव काही नव्हते, हे तुम्हाला सांगायचं आहे. आणि संविधान सभेचे सात सदस्य होते. टी टी कृष्णमाचार्याचं भाषण ऐकण्यासारखं आहे, तुम्ही ऐकलं नसेल तर तुम्हाला सांगतो, त्यांनी शेवटी हेच म्हटलं की संविधान समितीचे सात कमिटीचे सात सदस्य होते, त्यातला एक विदेशात गेला, एक दिल्लीत होता, एक मेला, एक बिमार होता, एकानं आवड तेवढी दाखवली नाही, एक घर संसारात व्यस्त होता. सगळा भार हा बाबासाहेब आंबेडकरांवर येऊन टेकला आणि बाबासाहेबांनी हा सगळा भार हसत हसत स्वीकारला. आणि त्यासाठी त्यांनी दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस रात्र दिवस झटून ते संविधान निर्माण केलं. आपल्याला समानतेचा अधिकार दिला, आपल्या शिक्षणाचा, आपल्या समानतेचा, आपल्या प्रत्येक गोष्टीसाठी अधिकार बजावून दिले. आणि आपल्या सत्य अधिकारावर आपण या ठिकाणी आम्ही आज बोलून राहिलो आणि तुम्ही ऐकून राहिले. हे आम्हाला याचा अधिकार हा बाबासाहेबांनी दिला, हे तुम्हाला लक्षात असलं पाहिजे, एवढंच तुम्हाला सांगायचं आहे. मग बी एन राव होते कोण? जे बाबासाहेबांनी इन्स्ट्रक्शन द्यायचे, जे माहिती देत होते, त्याच्या आधारावर मसुदा तयार करायचं काम हे बी एन रावचं होतं. म्हणजे डोकं कोणाचं? बाबासाहेबाचं. विचार कोणाचे? बाबासाहेबाचे. आणि संविधान सभा कोणा गाजवल्या? बाबासाहेबांनी गाजवल्या. आणि संविधानात जे आक्षेप झाले, हे चुकीचं आहे, ते चुकीचं आहे, त्याचं उत्तर कोणी दिलं? बाबासाहेबांनी दिलं. अरे थोडा विचार करा, बाबासाहेबांसोबत बी एन राव होते, जुळले होते, पण ते बाबासाहेबांचे क्लर्क होते, असिस्टंट होते. याच्या व्यतिरिक्त त्याला महत्व दिलं नाही पाहिजे असं मले वाटते. हा जो प्रोपागंडा त्याने चालू केलाय आणि काऊन चालू केला तुमच्या माहितीसाठी सांगतो. जर येणाऱ्या काळात जर त्याला संविधान बदलायचं असेल तर ते म्हणन सरळ मग, अरे बदलू दे संविधान, तसं इथे बाबासाहेबाचं नाही होय, अरे ते बी एन रावचं होय, बदलू दे ना.
हा त्याचा प्रोपगंडा चालू आहे आणि संविधान बदलवण्याची त्या त्यांची धोरणं आहे, हे त्यांचं आक्षेप आहे. आणि जे महंत आहे, जे साधू संत आहे, बुवा महाराज आहे, त्यांचं पण हेच काम आहे, समाजात पेरा की बाबा रे हे संविधान बी एन रावचं होय, बाबासाहेब आंबेडकर हे फक्त नावापुरते होते. हा त्यांचा प्रोपगंडा आहे. या प्रोपगंडाला, ह्या चापलुसीला आपण दुर्लक्ष करता कामा नये. आणि काहून दुर्लक्ष केलं नाही पाहिजे? कारण ते कोणती गोष्ट उली उलिशापासून सुरू करते. पहिले एका माणसाच्या तोंडून काढन, मग दुसऱ्या माणसाच्या तोंडून काढन. जर त्याचा विरोध नाही झाला तर ते शंभर लोकांच्या तोंडून काढन आणि त्याच गोष्टीले एक सामाजिक मुद्दा तयार करन आणि हा हेच धोरण मोठ्या प्रकारे मोठं करन आणि त्याच एक अजेंडा चालवन आणि तोच त्यांचं धोरण आहे. याचा आपण विरोध केला पाहिजे. आपण याला हलक्यात नाही घेतलं पाहिजे आणि हलक्यात घेतलंच नाही पाहिजे. कारण बुवा बाबाच्या तोंडून बी एन रावचं संविधान, या गोष्टीला आपण सिरियस घेतलं पाहिजे. लक्षात ठेवा, आपण बी काही चुकीचं नाही बोलून राहिलो, जे ऐतिहासिक आहे तेच बोलणार आहे. आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो, जे बाबासाहेबाले अध्यक्षता मिळेल कमिटी, ड्राफ्टिंग कमिटीची, त्याची अध्यक्षता हा प्रस्ताव हा महात्मा गांधींनी मांडला होता, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. आणि दुसऱ्या बाजूनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सगळ्यात जवळचे विचार ठेवणारे मला तरी वाटते पंडित जवाहरलाल नेहरूच होते. आणि पंडित जवाहरलाल नेहरू बाबासाहेबांच्या एका पहाडासारखे त्यांच्या पाठीमागे होते की तुम्ही करत राहा, मी तुमच्या सोबत आहे. एकीकडं पंडित जवाहरलाल नेहरूंचा बी विरोध होते आणि आंबेडकरांचे कार्याला त्यांचं क्रेडिट हिसकवण्याचा, त्यांच्या महात्म्य हिसकवण्याचा त्यांचा प्रयत्न आहे की बाबा हे संविधान बाबासाहेबांचं नाही, हे बी एन रावचं आहे. हे नालायकपणा, हे चापलुसीपणा हे आपण आता खपून घेणार नाही, आपण कोणी ऐकणार नाही. आता त्यांच्या विरुद्ध आपण उभं राहायचं आहे. आता आम्ही थांबणार नाही, आता आम्ही कोणाचं ऐकणार नाही. आम्हाला संविधानाची भाषा समजते, आम्हाला कायद्याची भाषा समजते, आता तुमची खपून घेणार नाही. जी बाबची पण चालते. आता तुमचं काही चापलुसीपणा, तुमचा कारस्थान, तुमचं हे कारस्थान, हे तुमचं चाटुरीपणा आणि हे तुमचं आता खपून घेणार नाही. तुम्ही आता शिकून घ्या, आता आमच्यापासून ऐकून घ्या, आता आम्ही शांत बसणार नाही. आम्ही बाबासाहेबांचे पाईक आहो, आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे पाईक आहो, आम्ही महात्मा फुलेंचे पाईक आहो. आता महापुरुषांच्या विचारांचा जागर आम्ही शिकून राहिलो, आता शिकलो आहे आणि त्यांचा अभ्यास आम्ही पूर्ण केलेला आहे. आम्ही संविधान वाचून पूर्ण केलेलं आहे. आता आम्ही ऐकणार नाही, आता तुमच्या विरुद्ध आम्ही उभा आहे, आता आम्ही थांबणार नाही, आता आम्ही वेळ पडला तर काडी घेऊन पण उभा आहे. आणि संविधान निर्माता डॉक्टर आंबेडकरच होते, कोण्या मायकालाची हिंमत नाही हे विधान पलटून टाकाव. लक्षात ठेवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम.